श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, मला एक कोणीतरी माहित नाही, कोणीतरी पांढरीच्या मणीची किंवा पांढरीच्या काठीची व्हिडिओ टाकलेली होती. तर मला पण मग काही जण म्हणताय की ताई तुम्ही व्हिडिओ टाका, मला व्हॉट्सअपला येतं आणि माझ्याकडे मणी पण विकायला असतं, त्यामुळे ते माझ्याकडे मणी पण घेतात आणि मला म्हणता पण ताई तुम्ही पण माहिती टाका. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांढरीचे मणी, पांढरीची काठी, पांढरीचं किचन हे काय आहे, याचा काय उपयोग आहे, कशासाठी वापरायचं हे आणलेलं आहे. तर आता चला आपण पाठी काठीची माहिती घेऊ आणि पांढरीच्या वनस्पती कोणती आहेत, काय आहे याची माहिती घेऊ. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, पांढरीची ही पांढरी ही वनस्पती आहे, पांढरी ही वनस्पती आहे म्हणजे आणि त्या झाडापासून बनवलेले ह्या काठ्या असतात. बघा ह्या या काठी, हे झाडाचे हे काठी आहे म्हणजे आपल्या झाडाची फांदी आहे आणि ती त्या तीन इंचच्या हे केलेले कापलेली आहे. ही जवळजवळ तीन इंच पेक्षा जास्त आहे, साडेतीन इंचची आहे. तीन इंचच्याच मागवलेल्या होत्या, पण काठी तोडताना थोडस हे होतंय. आणि याचं विशेष असं आहे, आपल्याला सर्वांना माहिती की लाकूड पाण्यावर तरंगतं, लाकूड किती जड असलं तर पाण्यात बुडत नाही, पण ही काठी पाण्यात बुडते. याचं एक वैशिष्ट्य, ही पाण्यात बुडते हे एक आहे. आणि दुसरी गोष्ट, ही पांढरी वनस्पती आहे, ही वनस्पती आहे ही जंगलामध्ये उगते आणि जंगलामध्ये अ जे लोक असतात ना, बघा जंगलामध्ये राहतात जे वाघ, सिंह, हिंस्र, वाघ, सिंह, कोल्हा, किती हिंस्र प्राणी असतात जंगलामध्ये. पण हे लोक जे असतात ना जंगलात राहणारे लोक, तुम्हाला माहिती का तिथं काही लोक सुद्धा राहतात जंगलामध्ये. तर पण त्या लोक जे वाघ, सिंह जे प्राणी आहे हे त्या लोकांना काहीच करत नाही. तुम्हाला कधी कधी ते वाटलं पण असेल इथं घर आहे बाबा, इतकं इथे एवढे मोठे मोठे प्राणी आहे, हे कसे राहत असेल वाटतं ना. किंवा जंगलातून काही लोक जातात, ते आरामशीर जातात, तुम्हाला ते पण बघून कधी वाटत असेल हे लोक कसे काय जंगलात प्रवास करतात. तर त्याचं कारण असं असतं की त्यांच्याकडे ही पांढरीची काठी असते आणि ही काठी असल्यामुळे त्यांच्या जवळ वाघ, सिंह, कोल्हा कुठलाही हिंस्र प्राणी जवळ येत नाही, याच्या वासाने तो दूर पळतो, म्हणून याचं इतकं महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, ते जेव्हा जातात ना जंगलातून जातात ना, तर त्यांच्या हातात एक मोठी काठी असते, ती अशी काठी घेऊन चालत असतात. आता ही छोटी आपल्याकडे, आपण एवढी मोठी घेऊन नाही शकत म्हणून, आणि तेवढी आपल्याला डायरेक्ट झाडाची तोडून आणावं लागेल, तर त्यांच्याकडे मोठी असते, तर ती काठी घेऊन असे ते काठी घेऊन चालत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या आजूबाजूला वाघ, सिंह, त्यानंतर साप, कुठलेही हिंस्र प्राणी पशु येत नाही. तर म्हणून त्याच्यासाठी आपल्या मार्गाने ही आपल्या संरक्षणासाठी हे काठीची निर्मिती केलेली आहे. या काठीची आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाने. तर बघा आता काय असतं, ही काठी आहे, ही पांढरीची काठी आहे, त्याच्याबरोबर हे किचन पण आहे बघा, त्याच्यावर हे किचन पण आहे आणि मणी पण आहे, असे मणी पण आहे. आता हे तुम्हाला दिसतं का नाही का माहिती, हा असे मणी पण आहे बघा, हे असे हे मणी आहे पांढरीचे. आता हे कसे हे मणी पण आहे, अशी ही काठी आहे. हे जे आहे हे आपल्यासाठी, आपण आता त्याचा काय काय उपयोग करायचा बघा. आता हे आम्ही सर्व आम्ही असे सर्व त्याला ओवून घेतलेलं आहे बघा, आमच्या सर्वांच्या गळ्यामध्ये असते, म्हणजे माझ्या माझ्या गळ्यात आहे, आमच्या घरात पण सर्वांच्या आहे आणि केंद्रात पण आमच्या सर्व महिलांच्या गळ्यामध्ये असं आहे. आता हे रुद्राक्ष पण घालावं तर त्याची तुम्हाला माहिती सांगणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त हे या पांढरीच्या मणीचे आहे, तर आमच्या सगळ्यांच्या असते गळ्यात. आणि म्हणूनच आपण ती राखी होती बघा, संरक्षण राखी होती ना, तर त्या राखीमध्ये मी आवर्जून व्हिडिओ बनवली होती की ही राखी आहे ना, ही संरक्षण राखी आहे, ही मुलींसाठी खूप गरजेची आहे. मग हा पांढरीचा मणी जो आहे ना, हा पांढरीचा मणी हा सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यांना गर-, खूप गरजेचा आहे. आजकाल इतके समाजामध्ये इतके लोक विचित्र झालेले, म्हणजे ते काय दुसऱ्यावर अटॅक करणं, हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती व्यक्ती सुद्धा खूप असे हे झालेले आहेत की कधी पण कोणावर अटॅक करता. आणि मुलींना तर खूप गरजेचं आहे, कारण की आजकाल आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुलींचं जीवन हे ना अजिबात सेफ नाहीये. तर अशासाठी आपल्या मुली बाहेर जातात तर त्यांच्या संरक्षणासाठी हा पांढरीचा मणी आहे ना, हा तुम्ही अवश्य त्यांच्या हातात बांधून द्या किंवा त्यांच्या गळ्यात असं राहिलं ना तर त्यांचा त्याच्यापासून सुट सुटका होईल, त्यापासून त्यांचा बचाव होईल. म्हणून जर आपल्याला आपण घेतलेला नसेल तर हा मणी मुलींसाठी मुलांसाठी पण आजकाल गरजेचं आहे. जे कॉलेजला जाणारे मुलं असतात त्यांच्यासाठी सुद्धा गरजेचं. आता तुम्ही म्हणाल कसं की आजकाल कॉलेजला रॅगिंग वगैरे खूप काही प्रकार होत असतात, म्हणजे हेच काय आता ह्याचाच प्रकार येतो, तो हिंस्र व्यक्तीचाच येतो तो प्रकार. तर हिंस्र व्यक्ती जे असतात तेच रॅगिंग करतात, म्हणजे त्यांची हिंस्र वृत्तीची जे व्यक्ती असतात तेच रॅगिंग करतात, किंवा हिंस्र वृत्ती वृत्तीची व्यक्ती असतात ते आपल्यावर अत्याचार करतात, आपल्यावर अत्याचार करतात, त्यानंतर आपल्याला त्रास देतात, ह्या गोष्टी होतात. तर हे ह्या मण्यापासून आपलं त्या लोकां हे मणी जर आपण घातलं तर त्या लोकांपासून आपलं संरक्षण होतं. माझं मणी जरा हे झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेवढा दिसत पण नाहीये, म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला काठी दाखवते, काठी हे त्याच्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित दिसेल. मणी खूप बारीक असल्यामुळे तो तुम्हाला व्यवस्थित दिसत नाहीये, परंतु हे बघा असा मणी आहे, त्याला ओल ओवायला होल पण आहे, त्याच्यासाठी दोरा असतो, लाल दोरा, आपला लाल दोरा येतो किंवा आपल्या कुठल्या दोरात. तर आपण हे गळ्यात घातलं, समजा प्रत्येकाने गळ्यात मणी घातला तर त्याचं संरक्षण होईल, किंवा मणी खिशात जरी ठेवला तरी चालेल, किंवा ही काठी आहे, आता ही का काठी आहे, ही काठी आपण आपल्या घराच्या संरक्षणासाठी आपण आपल्या दरवाजाला, जे आपला मेन दरवाजा आहे त्याच्यावर ही लाल कपड्यात बांधून द्यायची. म्हणजे आपल्या घरामध्ये हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती हे येत नाही, त्यांच्यापासून आपल्या घराचं रक्षण होतं. म्हणून ही काठी लाल कपड्यात बांधून आपल्या मेन दरवाजाच्या वरती लटकून द्यायची. त्याच्यानंतर आपण जेव्हा बाहेर जातो, आपण बाहेर जातो तर आपल्या बाहेर पण बघा गाडी गाडीवर जातो, प्रत्येकाचं आता आजकाल पायी जातो, कोणी नाही जात, पण समजा गाडीवर जात असाल तुम्ही तर हे जे आहे किचन आहे, गाडीच्या जर किचनला लाव चावीला लावलं हे किचन तर आपलं तेव्हा त्याच्यापासून संरक्षण होतं. आता तुमच्या गाडीवर बसले तर ऍक्सिडेंट होणार नाही, किंवा तुम्हाला कुठं ऍक्सिडेंट होत कधी होतो बघा, आपण व्यवस्थित चालतो पण एखादा समोरचा अटॅक करतो तेव्हा आपला ऍक्सिडेंट होतो, तर ह्याच्याने त्याच्यापासून पण संरक्षण होतं. त्यानंतर दुसरी गोष्ट अजून त्याच्या त्या ऍक्सिडेंटसाठी आणखी संरक्षण यंत्र वाहन यंत्र आहे ते जास्त पॉवरफुल, पण हे जे आहे संरक्षणासाठी म्हणजेच आपल्यावर हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती हे अटॅक करू नये म्हणून त्याच्यासाठी आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, हे गाडीला लावलं म्हणजे आपल्या बरोबर हे कायम बाहेर गेलं का आपल्या बरोबर असतं, आपण गाडीला असल्यामुळे तर आपल्याला हा पण एक उपाय हे आहे, पर्याय आहे, हे पण आपण घेऊ शकतात. आणि किंवा हे आपण असं घेऊन खिशात पण ठेवू शकता, कारण की ही काठी जी आहे ना हे आपण खिशात नाही ठेवू शकत, कारण की ही जर खिशात ठेवले तर तुम्हाला ते टोचेल, म्हणून हे बारीक आहे तर हे टोचणार नाही, म्हणून हे पण आपल्याला पर्याय आहे खिशात ठेवण्यासाठी. आपल्या खिशात कायमस्वरूपी पुरुषांनी खिशात ठेवण्यासाठी आहे, महिलांनी पर्समध्ये ठेवण्यासाठी मग काठी पण वापरू शकता, किचन पण वापरू शकता. समजा ते आपण गाडी चालवत असेल तर किचन पण वापरू शकतात. तर असं त्याचा उपाय आहे. तर आता मला मागे एक दोन जण बोलले की ताई ते करणी बाधेपासून वगैरे, तर हे करणी बाधेपासून तर होतच, करणी बाधेपासून पण त्याचं रक्षण होतं, पण त्याच्यावर काही सेवा करावी लागते तेव्हा होते. तर हे आहे. आता हे संरक्षण राखीचं आहे, संरक्षण राखी होती आपली, तर ती करणी बाधेपासून पण तिच्याने हे बघा ही संरक्षण राखी होती आपल्याकडे विकायला अशी होती बघा. आता ही जी आहे तुम्हाला हे दिसतंय, तर याच्यामध्ये पण संरक्षण मणी होतं, रुद्राक्ष होतं, हे सर्व होतं. तर ह्याच्याने आपलं संरक्षण होत असतं, होत होतं. आणि ह्याचा अनुभव पण आहे, तो अनुभव पण मी टाकलेला आहे, संरक्षण राखीचा अनुभव पण टाकलेला आहे. त्यामुळे हे आपण अं करणी बाधेपासून पण सुद्धा आपल्या याची याच्यापासून म्हणजे हे करणी बाधेचे सुद्धा या काठीमुळे संरक्षण होऊ शकतं. करणी बाधा सुद्धा आपल्या जवळ येऊ शकत नाही, म्हणजे हे सुद्धा आपल्याला रक्षण करते, म्हणजे त्याच्यात सुद्धा रक्षण करत असते. म्हणजेच कुठलं पण वाईट आणि किंवा निगेटिव्ह ऊर्जा असेल ही आपल्या जवळ येत नाही. म्हणून या काठीचं एवढं महत्व आहे आणि उपयोग आहे. तर आता आपण एवढ्या काठी हे करून जवळ ठेव ठेवायचे असले तर ठेवू शकतो, परंतु मला असं वाटतं ही घरासाठी जास्त बेटर आहे, कारण की ही मोठी आहे, आपल्या घराचं रक्षण करण्यासाठी जास्त बेटर आहे. त्यानंतर हे यंत्र हे सॉरी हे किचन आहे, हे गाडीसाठी आणि आपल्याला बाहेर कुठे जाण्या येण्यासाठी किंवा मुलींना असेल तर ते हे ठेवण्यासाठी. पण जास्त करून मग आपल्या कंपल्सरी कायमस्वरूपी आपल्या आपण हे जर मणी घातला गळ्यामध्ये तर आपण कायमस्वरूपी घरात बाहेर कुठेही सेफ राहू शकतो. गाडी आता हे जर असते चावी ही घेतली आपण जेव्हा बाहेर जाणार असेल तर गाडीवर तरच आपलं हे होईल, पण आपण जर सगळीकडे गाडीवर जात नाही म्हणून आपण मणी जर घेतला तर गळ्यात घालू शकतो. मला तर काय मला सगळं विकायचंच आहे, काही प्रश्न नाही, मला सगळं विकायचंच आहे, परंतु जे जास्त फायद्याचं आहे ते मी सांगते. तर मग असं पण करू शकता आपण, गाडीच्यासाठी किचन पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्या जवळ हा म्हणजे आपल्या गळ्यात किंवा हातात हा मणी पण बांधू शकतात, हे पण आहे. त्यानंतर बघा एवढं त्याचं संरक्षण म्हणजे आपल्या सगळ्यांना आजकाल तर आहे ना सर्वांना पांढरीचं मणी घालणं खूप गरजेचं आहे, कारण की आजकाल सर्वांना आपल्याला माहिती की कोणाचंही जीवन असं सेफ नाहीये, कोणालाही कधीही कोणीही काही अटक करू शकतो किंवा कोणीही असे आता आजकाल जळावृत्ती पण खूप आहे, तर त्या जळावृत्तीच्या लोकांपासून सुद्धा आपलं रक्षण करते ही काठी. म्हणून आपल्याला हे प्रत्येकाला घालणं आजकाल गरजेचं झालेलं आहे. आपल्या मार्गाने ते सर्वांच्या सुरक्षेसाठी दिलेलं आहे आणि ही सुरक्षा जी आहे ती आपण आपल्या आपल्या स्वतःलाच करणं आहे आपले, कारण की कसं आहे आपण हे आता वस्तू हे वापरता आहेच, याच्यामुळे आपल्याला काही म्हणजे नव्वद टक्के फरक तर पडणारच आहे, परंतु नव्वद टक्के ते त्याच्याने फरक पडणार आहे, परंतु दहा टक्के ना ते आपल्या सुद्धा आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल माझ्या गळ्यात पांढरीचा मणी आहे, चल जिथं म्हणता ना चूल आहे तिथं मी डोकं घालते, चुलीत तोंड घालणार आणि माझ्याकडे पांढरीचा मणी मी काय भाजल्या जाणार नाही, असं होत नाही. जिथे मणी जरी आपण घातला पण जिथे सेफ जागा आहे जे आहे तर अशी काळजी आपल्याला घेणं गरजेचं पण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही मणी घालाल किंवा हाता हे काठी खिशात ठेवाल आणि नको तिथं जाल आणि मग म्हणाल माझ्या हातात काठी होती, माझ्या गळ्यात मणी होता तरी असं झालं. तर ह्या गोष्टी आपण हे पण काळजी घ्यायची असते. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पांढरीच्या मणीच्या पांढरीच्या काठीचं महत्त्व कळालं असेल. आपल्याला हवी असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. जास्त काही महाग नाहीये, चाळीस रुपयाचा मणी आहे फक्त आणि सत्तर रुपयाची किचन आणि सत्तर रुपयाची काठी आहे, असं काही त्याची जास्त किंमत नाहीये, परंतु किंमत कमी आहे पण त्याचं काम खूप मोठं आहे, हे मात्र लक्षात घ्या. तर जर आपण पांढरीची काठी आपल्या दरवाजाला लावली ना तर साप विंचू हे सुद्धा आपल्या घरात प्रवेश करत नाही. तर असा आमचे खूप अनुभव आहे. आता आमच्याकडे तर सुरुवातीला आम्ही जेव्हा इथं नवीन राहायला आलो तर आमच्या आजूबाजूला वारूळ होतं आणि साप वगैरे भरपूर असायचे.
एक दोन दिवसाआड साप निघायचेच आमच्या आजूबाजूला. पण मी ही काठी लावलेली होती, म्हणजे मला मी पण नंतर लावली, पहिले एक दोन वेळा आजूबाजूला निघायचे, अंगणात वगैरे कोणाच्या तरी दारात असायचंच ते. पण मी जेव्हा राहायला आली आमच्याकडे एकदाच आला, मी लगेच म्हटलं अरे नाही आपल्याला ही काठी लावणं गरजेचं आहे. त्यावेळेस मी लावलेली ती, तेव्हा त्यानंतर अजूनपर्यंत आमच्या इथे साप वगैरे नाही. ते छोटेसे वाळे वगैरे ते तर असतात, त्याचं काही नाही, ते असे छोटेसे, पण असा मोठा प्राणी असा कधी निघालेला नाही. तर असो, म्हणजे याच्यामुळे आपलं संरक्षण पण होत असतं. असे मोठे प्राणी वगैरे जे काही आपल्याला आता हे म्हणतो ना, आपल्यावर अटॅक करणारे किंवा आपला जीव घेणारे असे प्राणी आपल्याकडे कधी प्रवेश करत नाही, आपल्या जवळ येत नाही. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.